उदगावमध्ये पार्किंग वाहनातून चोरीचं सत्र सुरूच. खोत पेट्रोल पंप परिसरातील ट्रक चालक त्रस्त. जयसिंगपूर जयसिंगपूर शेजारील उदगाव गावच्या हद्दीतील खोत पेट्रोल पंपाजवळील परिसर सध्या वाहनातील साहित्य चोरीसाठी हॉटस्पॉट ठरत आहे. दररोज रात्री मोठ्या चारचाकी व ट्रक गाड्या येथे पार्क केल्या जातात, परंतु गेल्या तीन ते चार महिन्यापासून या गाड्यामधून बॅटऱ्या, डिझेल, स्टेपनी, जॅक यासारख्या महागड्या वस्तूंची चोरी होत असून वाहन चालकात प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोन दिवसापूर्वी पुन्हा एकदा चोरीची घटना घडली. रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी ट्रकच्या केबिनचा दरवाजा उचकटून आत प्रवेश केला. लोखंडी ब्रॅकेट उघडून बॅटरी काढण्यात आली व त्या बॅटरीतील आम्ल ॲसिड जागेवरच ओतून बॅटरी लंपास करण्यात आली. त्याचबरोबर गाडीत ठेवलेले दोन जॅकही चोरीस गेले आहेत. या परिसरात वारंवार अशा घटना घडत असून स्थानिक चालक आणि वाहन मालक पोलिसांच्या कार्यक्षमतेबाबत नाराजी व्यक्त करत आहेत. अनेक वेळा तक्रारी दिल्या जा- जात असून अद्याप ठोस कारवाई न झाल्यामुळे वाहन चालकामध्ये असुरक्षिततेचं वातावरण निर्माण झालं आहे. स्थानिक नागरिकांचा सवाल, दररोज रात्री या भागात ट्रक उभे असतात, तरीही पोलिसांची गस्त दिसत नाही. चोरी थांबवण्यासाठी ठोस उपाययोजना केव्हा होणार? या वारंवार होणाऱ्या चोरीच्या घटनांवर पोलीस प्रशासनाकडून लक्ष देऊन तात्काळ कारवाई होण्याची मागणी वाहन चालक व मालक नागरिकांकडून होत आहे. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. कमेंट्स करायला विसरू नका.
राजप्रेम सर्व्हिस जयसिंगपूर. आपलं एम I D सीतून बॅटरी गेलेलं आहे आता सहा महिन्यापूर्वी आणि आम्ही शिरोळ पोलीस स्टेशनला दाखल करायला गेले होतं आणि तिथं आम्हाला घेतले आहे त्यांनी सध्या. मग त्यांनी बघूया करूया म्हटले, त्यामुळे आम्ही क्या आमची दोन गाडीची गेली होती बॅटरी, चार बॅटरी होती.
किती किती बॅटऱ्या गेल्या होत्या तुमच्या? दोन गाड्याच्या.
आणि त्यामुळं आम्ही कॅमेऱ्यात चेक केलेलं होतं आणि त्या माणसांचे तोंड पॅक आहेत आणि
साधारण त्या तुमच्या बॅटरीची किंमत किती होत्या?
तरी पण एका बॅटरीची किंमत आठ हजार रुपये किंमत होती. असं
तुमच्या साहेब मगाशी सांगितलं बॅटरी गेले ते साधारण बॅटरी आणि काय काय त्याची साधारण एक किंमत?
बॅटरीची किंमत माझ्या साडेबारा हजार होती. त्या बॅटरीचं माझ्याजवळ कार्ड पण आहे, बॅटरीचं का वॉरंटी कार्ड आहे. माझ्या बॅटरीची किंमत साडेबारा हजार आहे. दोन जॉकची, एका जॉकची किंमत साडेतीन हजार आहे. दोन जॉक मिळून सात हजार होते. आणि माझं डिझेल गेलं आहे एकशे वीस लिटर. ते जवळजवळ माझं बारा तेरा बारा साडेबारा हजार रुपयाचं डिझेल चोरले गेले. ते परवा दिवशी झाले.
म्हणजे एकूण एक एकूण साधारण एक पंचवीस हजार रुपयाचं तुमचं.
पंचवीस हजार रुपयाचं नुकसान झाले साहेब माझं. साहेब नमस्कार, माझं नाव इम्रान मुसामुळे, राहणार उदगाव खोत पंपासमोर. साहेब, परवा दिवशी सकाळी माझ्या ट्रकमधली बॅटरी, दोन एअर जॅक आणि डिझेल चोरीला गेले. मग काल सकाळी आम्ही पोलीस स्टेशनला गेलो होतो. सत्यवान हाके साहेबांनी आम्हाला सांगितलं की मर्डर झालेलं आहे जयसिंगपूरमध्ये, थोड्या वेळानंतर या, तुमचं द गुन्हा दाखल करून घेतो. आणि त्याच्यानंतर आम्ही ते मर्डरचं गुन्हा दाखल होईपर्यंत आम्ही गेलो नाही. आता पोलीस स्टेशनला जाऊन सांगणार आहे, साहेब असं असं काल आम्हाला तुम्ही बोलवलेला गुन्हा दाखल करून घ्या. साहेबांनी हो म्हणून सांगितलेलं आहे. आणि आमचे मित्र सागर हराळे, बोला साहेब.
आमचे मित्र सागर हरा- हराळे यांचे पण ती तीन क्रेन आहेत. त्या तीन क्रेनच्या पण बॅटऱ्या मागच्या महिन्यात गेलेल्या होत्या. तीन महिन्याच्या अगोदर त्या बॅटऱ्या गेलेल्या आहेत चोरीला.
त्याची तक्रार केली होती पोलीस स्टेशनला?
त्याची तक्रार केली होती, ते अ, तक्रार घेतली नाही त्यांनी पोलीस स्टेशनला.
तक्रार घेतली नाही?
तक्रार घेतली नाही साहेब पोलीस स्टेशनला.
का बरं?
तक्रार अ, बघूया, करूया, कोण आहे ते शोधतो असं त्यांनी उडवडीची उत्तरे दिली. पण ह्या वेळेला आत्ता सत्यवान साहेबांना हात जोडून विनंती आहे की त्यांनी आमचं अ, कोण चोर आहेत त्यांना शोधून काढून योग्य ती कारवाई व्हावी ही विनंती आहे. पोलीस प्रशासनाला ही आमच्या हात जोडून सर्वांची विनंती आहे. ही आम्ही सर्व मोटर मालक आहे, यांची सा सर्वांची सा पोलीस प्रशासनाला विनंती आहे.